आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस. राहुरी पोलिसांनी वर्धमान ज्वेलर्स चोरीचा पर्दाफाश केलाय. ब्याण्णव गुन्हे दाखल असलेला मुख्य आरोपी पोलिसांनी पकडलाय. राहुरी शहरामध्ये चौदा जुलैला वर्धमान ज्वेलर्समध्ये झालेल्या धाडसी चोरीचा गुन्हा राहुरी पोलिसांनी उघडकीस आणलाय. या प्रकरणी मुख्य आरोपी विकी सिंग जालिंदर सिंग कल्याणी राहणार पुणे आणि अतुल सुरेश खंडागळे राहणार पुणे या आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर त्यांच्याकडून चार लाख पंच्याण्णव हजार दोनशे एकोणसत्तर रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. मुख्य आरोपी विकी सिंग कल्याणी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर विविध जिल्ह्यामध्ये सुमारे ब्याण्णव गुन्हे दाखल आहेत. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी कोणताही ठोस पुरावा नसताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत आरोपींचा शोध घेतला. पुण्यातून आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असता मुख्य आरोपीवर पुणे जिल्ह्यातील यवत पोलीस ठाण्यामध्ये अशाच प्रकारचा गुन्हा दाखल असल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर राहुरी पोलीस ठाण्याचं गुन्हे शोध पथक, यवत पोलीस ठाणे आणि पुणे स्थानिक गुन्हे शाखा यांनी संयुक्तपणे समांतर तपास सुरू केला. तर आरोपी लोणीकंद जिल्हा पुणे येथे असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावर या संयुक्त पथकानं आरोपींचा शोध घेऊन त्यांना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. आरोपींना प्रथम यवत पोलीस ठाण्यामध्ये दाखल गुन्ह्यात अटक केली गेली. त्यानंतर राहुरी येथील गुन्ह्यात अटक करण्यात आली. पंचवीस जुलैला आरोपींना न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं त्यांना तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. तर पोलीस कोठडीदरम्यान करण्यात आलेल्या चौकशीत आरोपी विकी सिंग जालिंदर सिंग कल्याणी यानं चोरी केलेल्या मालापैकी चार लाख पंच्याण्णव हजार दोनशे एकोणसत्तर रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल काढून दिल्यानं तो जप्त केला गेलाय. तर आज तीस जुलैला पुन्हा आरोपींना न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं त्यांना दोन ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी वाढवून दिली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे, नदीम शेख, सचिन ताजने तसेच अपर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सचिन धनात आणि दरेकर यांच्या पथकानं केली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पुन्हा एकदा सर्व व्यापाऱ्यांना आवाहन केलंय की त्यांनी आपली दुकानं सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी सुसज्ज करावीत, दुकानाच्या शटरला अलार्म सिस्टम बसवून घ्यावी आणि सुरक्षेच्या इतर गोष्टी प्राधान्यानं बसवून घ्याव्यात, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत किंवा घडल्या तरी तपासामध्ये त्याची मदत होईल.
पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी यापूर्वीही वारंवार व्यापाऱ्यांच्या बैठका घेऊन सुरक्षा यंत्रणेबाबत वारंवार माहिती दिली होती आणि सीसीटीव्ही बसवण्यासाठी आवाहन केलं होतं. मात्र व्यापाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे अशा चोऱ्यांच्या घटना घडत असल्याचं नागरिकांमधून बोललं जातंय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.